Kolhapur आतील मयुरा स्टील उद्योग समूहाचे प्रमुख रवी डोली यांची भारतीय उद्योग परिसंघ या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या पश्चिम विभागावर निवड झाली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या या अशा संघटनेवर निवड होणारे ते Kolhapur आतील पहिलेच उद्योजक आहेत.
हातकणंगले तालुक्यातील शिरोली एमआयडीसीतील प्रसिद्ध उद्योजक चंद्रशेखर डोली यांचे पुत्र रवी डोली यांची भारतीय उद्योग परिसंघ या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या महाराष्ट्र राज्य परिषदेवर निवड झाली आहे. सलग दोन वर्ष प्रभावीपणे काम केल्यानंतर नुकतीच त्यांची इंडिया वेस्टर्न रिजन या परिषदेवर एकमतानं निवड करण्यात आली आहे. भारतीय उद्योग परिसंघ ही भारतातील अग्रगण्य औद्योगिक संघटना असून जगभरातील एकशे पंच्याण्णव देशांमध्ये ही संघटना कार्यरत आहे. भारत सरकार, राज्य सरकार आणि विविध उद्योग संस्थांशी भागीदारी करून उद्योग धोरण निर्मिती करणे, कौशल्य विकास, संशोधन, तंत्रज्ञान आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराची संधी वाढवणे यासाठी ही संघटना महत्त्वाची भूमिका बजावते. रवी डोली हे दोन हजार तेवीस पासून भारतीय उद्योग परिसंघाचे सदस्य म्हणून काम करतात. विविध उद्योगांसाठी प्रशिक्षण, क्लस्टरसारखे अनेक उपक्रम राबवत अलीकडंच त्यांनी सौदी अरेबिया आणि दुबईमध्ये झालेल्या उद्योगपतींच्या मेळाव्यात भाषण केलं होतं. रवी डोली यांच्या निवडीबद्दल SMAC, Indian Institute of Foundrymen, Chamber of Commerce, Rotary Club, Round Table, Lions Club International, Oxford Golf Course यांनी त्यांचं अभिनंदन केलं.